नमस्कार मित्रांनो, मी doctor Nilesh Magar Patil, rheumatology, Sancheti hospital. So आपण जसं मागच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलं की आपण संधिवाताबद्दल काही व्हिडिओज पोस्ट करणार आहोत. सो मागच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस केलं की संधिवात म्हणजे काय, त्याची कारणं काय आणि त्याचे प्रकार कुठले. तो आता आपण आज संधिवाताचे निदान कसे केले जाते आणि संधिवातावरती ट्रीटमेंट काय याबद्दल डिस्कस करणार आहोत. सो संधिवाताचे निदान, सो तुम्ही ज्यावेळी तुमच्या लक्षणं ज्या असतील, तुमच्या सांध्यांना सूज असणं, सांधे आखडणं किंवा सांध्यांमध्ये अजून काय त्रास होणं, ज्यावेळी तुम्ही हे लक्षणं घेऊन तुमच्या संधिवाताच्या डॉक्टरकडे जातात त्यावेळी संधिवाताचे डॉक्टर तुमच्या सगळ्या जॉईंटचे चेकिंग करतात. सो व्यवस्थित एक्झामिनेशन करतात, जॉईंटला कुठे सूज आहे का, जॉईंटमध्ये काय प्रॉब्लेम आहे का. त्यानंतर सगळे एक्झामिनेशन झाल्यानंतर ते डॉक्टर तुम्हाला काही ठराविक ब्लड टेस्ट सांगतात आणि गरज पडली तर एक्सरे वगैरे सांगतात. So x ray, blood taste आणि त्यांच्या लक्षणं आणि सरांनी डॉक्टरांनी चेक केल्यानंतरची फाइंडिंग्स, सो याच्या आधारे ते एका निदानावरती पोहोचतात. सो निदान म्हणजे डायग्नोसिस. सो कुठल्याही संधिवाताच्या पेशंटचं प्रायमरी सगळ्यात इम्पॉर्टंट असतं निदान. सो कुठलाही आजार असेल, तुमचं जर निदान असेल तर ट्रीटमेंट इझी होते. सो या लक्षणांच्या आधारे आणि त्यांच्या फाइंडिंग आधारे ते तुमचं निदान करतात. आणि एकदा निदान झालं की तुम्हाला ते कुठला आजार आहे ते सांगतात. तसं rheumatoid arthritis, osteo arthritis, ankylosing spondylitis, त्यानंतर सोरियाटिक आर्थरायटिस, सो ही वाताचे वेगळे प्रकार. सगळ्यात जास्त जो असतो आमवात. सो आमवातामध्ये जसं आपण मागच्या मागच्या डिस्कस केलं की सांध्यांना सूज वगैरे असते. सो त्यानंतर डॉक्टर तुमची ट्रीटमेंट सुरू करतात. आता ट्रीटमेंट डॉक्टर जे सुरू करतात त्याच्याने पेशंट लवकर बरे होतात. सो ट्रीटमेंटमध्ये मेन जे मेडिसिन्स आहेत ते सगळे मेडिसिन्स हे फक्त आणि फक्त संधिवाताचे मेडिसिन्स आहेत. सो बऱ्याच पेशंट्सला कन्फ्युजन असतं की संधिवाताचे डॉक्टर स्टिरॉइड्स देतात काय, पेन किलर्स देतात काय, तर तो अतिशय मोठा गैरसमज आहे. तो गैरसमज फक्त पेशंट्समध्ये नसून तो बऱ्याचशा डॉक्टर्समध्ये पण आहे, जनरल प्रॅक्टिशनर्स किंवा आयुर्वेद आणि होमिओपॅथीच्या डॉक्टर्समध्ये पण आहे की संधिवाताचे डॉक्टर्स हे तुम्हाला पेनकिलर आणि स्टेरॉइड देतात, तर तसं अजिबात नाही आहे. संधिवाताचे डॉक्टर हे तुम्हाला संधिवाताचे ज्या व्यवस्थित मेडिसिन्स आहेत तेच देतात. त्या मेडिसिन बाजारात मागचे सत्तर साठ ते सत्तर वर्ष झाली अवेलेबल आहेत आणि फक्त ते तुम्हाला एक्झामिन करून व्यवस्थित डिसाईड करतात की तुम्हाला या मेडिसिनची आवश्यकता आहे की नाही. आणि एकदा जर तुम्ही ते मेडिसिन एकदा सुरू केलेत की पटपट तुमचा आजार बरा होतो आणि नंतर आजार कमी होतो. जसा तुमचा आजार चार सहा महिन्यात आठ महिन्यात कमी होतो तसे डॉक्टर्स ते मेडिसिन्स कमी करायला सुरुवात करतात. तर यातलं सगळ्यात इम्पॉर्टंट जे मेडिसिन आहे, सगळ्यात त्याला आम्ही अँकर ड्रग म्हणतो, तो म्हणजे मेथोट्रेक्सेट. सो त्याचं ब्रँड्स वेगळे, तर फॉलिट्रॅक्स आहे ब्रँड त्याचा. सो मेथोट्रेक्सेट आम्ही पेशंटला बघितल्यानंतर डिसाईड केला, म्हणजे एकदा डायग्नोसिस केल्यानंतर ते सुरू करतो आणि नंतर हळूहळू जसा आजार बरा होईल तसं मेडिसिन कमी करतो. त्यानंतर दुसरे काय मेडिसिन्स आहेत, सल्फासॅलाझिन आहे, लेफ्लुनोमाइड आहे, त्यानंतर बा अजून नवीन जे बायोलॉजिकल मेडिसिन्स आलेत त्यांचे वेगवेगळे इंजेक्शन्स आहेत, त्यानंतर अजून काही टॅबलेट्स आहेत टोफासिटिनिब वगैरे, त्याला आम्ही स्मॉल मॉलिक्युल म्हणतो. सो अशा मेडिसिन्सने पेशंटचा आजार हा लवकर बरा होतो. सो पेशंटनी वेळ वाया न घालवता पटकन संधिवात डॉक्टरना दाखवावं. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, तुमचे जे काही डाऊट असतात, तुमचे जे काय डोक्यात विचार असतात, तुमची काय जी भीती असते ती डॉक्टरांकडे जाऊन क्लिअर करावी. सो बऱ्याच पेशंटला भीती असते की या मेडिसिनने लिव्हर किडनी खराब होईल का. सो मी जसं सांगितलं की या मेडिसिन बाजारात बरीच वर्ष झाली अवेलेबल आहेत, जगातले सगळे डॉक्टर्स देतात, त्यामुळे त्या औषधांना घाबरण्याचं काही कारण नाही आहे. आणि डॉ डॉक्टर तुमच्या असे वेळोवेळी तुमच्या ब्लड टेस्ट पण करून घेतात. सो आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, जरी एखाद्या पेशंटला लिव्हरला किडनीला अजून म्हणजे ऑलरेडी इजा असेल तरी या मेडिसिन काही प्रमाणात देऊ शकतो. याचा काय अर्थ की या मेडिसिनने किडनी लिव्हरला इजा होत नाही. सो पहिले तुम्ही डोक्यात नाही काढून टाकायला हवं की या मेडिसिनचे काही साईड इफेक्ट आहेत का. सो जरी काय झाले थोडेफार, कुणाला उलटी झालं, कुणाला हेडेक झालं, तर डॉक्टर अशा काही मेडिसिन्स आणि अशा काही रेमेडीज असतात त्याच्याने तुमची उलटी किंवा नॉशिया, वॉमिटिंग वगैरे थांबते. तर तुम्ही पटकन संधिवात डॉक्टरांना दाखवा, तुमच्या व्यवस्थित मेडिसिन सुरू करा.